अहो काय नाही म्हणित, काय नाही म्हणित, काय नाही म्हणित. हा चला तर आज दिंडीच्या लोकांची पण हाल आहे, आपली पण आज लय हाल आहे. आज पाऊस लय झाला गावाकडं आणि पावसात मटेरियल घेऊन एकदम नव्हतं आरडत. कोण आरडत आहे? हा काय झालं तुला आरडायला? ए काय झालं आरडायला तुला? होय हा काय करती?
दोन दोन
दोन देतो ना मग, चल देतो, चल चल.
चार हा जाम हा.
चार काय खावडतं तुला? गुलाबजांबू. चला मग. ओ काय टॅमॅटो टॅमॅटो चिप्स पाहिजे तुला? धर घे. ओक मी चिप्स आणलं. ओक ओक तुला काय पाहिजे?
असलं काय
हा चाऊमिन आहे.
म्हणाले
हा विकायला
कुणा
आपल्याला दुकानात विकायला. बरं पडशील खाली, काढल्या देतो. गाडी लटकला होई. अरे पडशील. हा थांब काढल्या देतो. बोला आम्हाला काय देता खायला विराजला?
चाऊमिन, कुरकुरे काहीतरी घ्या, पैसे द्या.
पैसे द्या, पैसे तर देणारच इथं.
असं मस्त भारी आमच्या दुकान.
काय घ्यायचं विराज? काय घ्यायचं आपल्याला? आम्हाला ना लॉलीपॉप द्या बरं का.
काय वातावरण झालंय हो मस्त.
कोणची लॉलीपॉप माहिती का? ही लॉलीपॉप पाहिजे आम्हाला विराज. ही लॉलीपॉप
हो त्याचा चार्ज ते काय फुकट नाही तो.
हे फुकट नाही, पैसे देणार, फुकट थोडी देणार आहेत विराज. कोणचं पाहिजे? दोन्ही घे. आमच्याकडे पैसे नाही वाटलं पण आम्ही देऊ ना. आमच्याकडे 4 रुपये खिशात. होय विराज. आणि जा उधारी टिपून ठेवा. आता आम्ही येतो, आम्ही चाललो आता फिरायला. विराज
लोणचं आहे, गोबी.
विराज काय घ्यायचंय? काय?
सर्व प्रकारचे पॅकेज व्यवस्थित हाताळा, तुटू देऊ नका, तोडू नका.
कोणतं? कितीला आहे?
दर्जेदार स्वादिष्ट
20 रुपयाला.
20 रुपयाला आहे.
चव आणि सुगंध पद्धतीने कोणतेही केमिकल न
टाकायचा नाही, घरचा टाकायचा नाही.
कुठल्या भाजीला?
वापरता मध्ये बनवलेले सर्व प्रकारचे लोक आहे
कोणची भाजी करा
विराज काय करतो?
एकाच दरात. आपल्या सेवेसाठी आम्ही घेऊन आलो आहोत आपल्या घरी सर्व काही.
चल इकडे, तुला दाखवतो इकडे. बघ मम्मीने तळीले बी, आता तळीले हो, किती भारी तळीलेत. हा खायचं का हो? हो हिरवा कलरचं हो. हो विराज शी खाणार का? खायच तुला? मम्मीने तळून बी घेतले लगेच.
ए पकड गाडी.
हा धर.
आला आला.
पळतोय भाई आणि इकडे पळतोय, पळतोय आणि इकडे पळतोय.
बस ना.
हा हा हळूहळू सोडतोय मी.
ए पाग हो दाद्या.
मागू तू पुढं नको येऊ, मागू. हा सोडायची का अजून?
हा वळ. हा सोड.
साप आलाय कसा बिल्डिंग नका, साप आलाय. काय करायचं आता?
तिकडं थांब.
काय करायचं? वायर आहे काय तू काळा? काय करायचं आता?
बरीच वर आहे ना.
पुढं. हा
बस का?
हो काय नाही म्हणित, काय नाही म्हणित, काय नाही म्हणित. अण्णा खवळत आहेत ना? काय झालं? काय करायचं?
कमी झाले.
काऊन झालंय ते पाईप फुटलाय म्हणून ते गरम करून तोंड बसायचं त्याच्यात.
पाणी त्याच्यात पाणी आहे.
हा पाणी आहे, लय पाणी, लय पाणी आहे.
लय पाणी आहे. तिथं काम.
करती तो बघ, तपश्चर्या करती. लयच खेळणं लावलंय का दादा, कावळ्याने लय खेळणं लावलंय. टाक पाणी अंगाव, तुझी गंमत करते. टाक त्यांच्या अंगाव पाणी, टाक टाक, अयो टाक. आलेच ते, आलेच बघ, आले बघ तुझ्यापाशी. तोक तुझी किती गंमत करते तोक. अयो.